मिरची निंदायची आहे. आता अगोदर म्हटलं पाणी पाऊसच्या अगोदर शेळ्यांना चारा खाऊ घालून देऊ आणि नंतर मग जे शेतातलं काम आहे ते करू. तर बघा किती छान आहे, मस्त हिरवं हिरवंगार रान झालेलं आहे मस्त. आणि आमच्याकडे काही पाऊस वगैरे नाही आहे एवढा जास्त. तर बघू शकता तुम्ही, शेळ्या छान मस्त फिरतायत आणि खायला पण छान हिरवागार चारा आहे त्यांना मस्त. आणि काही जास्त कुठे पळत नाही आहेत, काही नाही, एकदम शांत त्यांना शांत चारा खातायत ते मस्त आता. आणि समोर मी उभी असल्यामुळे त्यांना बिलकुल भीती नाही आहे, काही नाही, एकदम निरागसपणे खातायत बघा. आणि त्यांना 4-6 महिन्यापासून हिरवागार चारा नव्हताच आमच्याकडे, पाऊस नसल्यामुळे पूर्ण ड्राय एरिया होता. पण आता या महिन्यापासून थोडंसं हिरवा चारा झाला आहे त्यांना खायला. आणि पाहिजे तेवढं आमच्याकडे पाऊस नाही आहे. बघू शकता तुम्ही पिकं कसे आहेत आमच्याकडे. तर ही कपाशी आहे, कोरडवाहूची कपाशी आहे बघा ही. 2 महिने झाले पाऊस सुरू व्हायला आणि बघा ती कपाशी केवढी आहे. अशा प्रकारे कपाशी आहे. तर तुमच्याकडे पाऊस पाणी कसं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.